आम्लपित्त, हायपर ॲसिडिटी. आपल्या पचनसंस्थेत मुख, अन्ननलिका, जठर, लहान आतडे, मोठे आतडे इत्यादी अवयव आहेत. यापैकी जठराशी संबंधित असणारी आम्लपित्त ही व्याधी वेळीच लक्ष न दिल्यास गंभीर रूप धारण करू शकते. जर पथ्ये पाळली तर पित्त आटोक्यात ठेवता येते. आम्लपित्ताची सामान्य लक्षणं. 1. तीव्र वेदना, डोकेदुखी. 2. घशाशी होणारी जळजळ. 3. तोंडाला आंबट. 4. कडवट पाणी येणं. 5. उलटीची भावना होणं. 6. काही वेळा यामध्ये आंबट व करपट ढेकर येणं ही देखील तक्रार असते. 7. आम्लपित्तामध्ये पित्तदोषाचा उष्ण गुण वाढतो, त्याच्या उष्ण गुणामुळे छातीमध्ये जळजळ होत असते. 8. या सर्व लक्षणांकडे दुर्लक्ष करू नये. 9. दुर्लक्ष केल्यास पुढे जठराच्या ठिकाणी व्रण निर्माण होण्याची शक्यता असते. याला अल्सर असं म्हणतात. अल्सर हा अत्यंत तापदायक असा प्रकार आहे. आम्लपित्ताची कारणे: अतिशय तिखट, मसालेदार, चमचमीत जेवण करणं. 1. अतिशय आंबट खाणं. 2. अतिप्रमाणात चहापान करणं. 3. मोठ्या प्रमाणावर केलेलं मद्यपान. 4. तंबाखूच्या सेवनाचं वाढतं प्रमाण. 5. मांसाहाराचं वाढत चाललेलं प्रमाण. 6. अतिजागरण. 7. जेवणाच्या वेळेत असणारा अनियमितपणा. 8. भूक लागलेली असताना आहार न घेणं. 9. मानसिक चिंता. आम्लपित्ताची लक्षणे. 1. हातापायांच्या तळव्यांची आग होणे. 2. डोळे लाल होणे, जळजळणे, पापणीवर रांजणवाडी येणे. 3. शरीर स्पर्शाला गरम लागणे, ताप आल्यासारखे वाटणे. 4. अंगावर गळू येणे, त्यात पाणी किंवा पू होणे. 5. डोळ्यांसमोर अंधारी येणे, चक्कर येणे. 6. तोंड येणे. 7. नाकातून रक्त येणे. 8. लघवीच्या ठिकाणी जळजळ होणे. 9. अंगावर तांबूस रंगाचे फोड किंवा गांध्या येणे. अंगाला खाज सुटणे. 10. निरुत्साही वाटणे. 11. यावर वेळीच उपचार झाले नाहीत तर पुढे केस गळणे, अकाली पांढरे होणे यासह यकृताशी संबंधित काही गंभीर आजार होऊ शकतात. 12. आम्लपित्तामध्ये पित्तदोषाचा उष्ण गुण वाढतो, त्याच्या उष्ण गुणामुळे छातीमध्ये जळजळ होत असते. 13. उलटी होऊन गेल्यावर मग या रुग्णांना बरं वाटतं. काही जणांना तर घशात बोटं घालून उलटी करावी लागते. 14. या सर्व लक्षणांकडे दुर्लक्ष करू नये. दुर्लक्ष केल्यास पुढे जठराच्या ठिकाणी व्रण निर्माण होण्याची शक्यता असते. याला अल्सर असं म्हणतात. 15. अल्सर हा अत्यंत तापदायक असा प्रकार आहे. म्हणून आम्लपित्ताकडे वेळीच लक्ष देणं आवश्यक आहे. प्रतिबंधात्मक उपाय: आपली दिनचर्या नियमित ठेवावी. आपला स्वभाव रागीट तसंच खूप चिंता करणारा असा असल्यास त्यावर नियंत्रण आणावे. व्यसनांपासून सदैव दूर राहावे. उन्हात जाताना छत्री न्यावीच. ज्यांना आम्लपित्ताचा त्रास नेहमी होतो अशांनी रोगाची कारणं शोधून ती टाळण्याचा प्रयत्न करणं हा प्रत्येक रोगाच्या उपचारामधील एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. काही उपचार हे तात्पुरता दिलासा देणारे असतात, तर काहींचे दुष्परिणामही, साईड इफेक्ट्स असू शकतात.
उदाहरणच द्यायचं तर सोड्याचं देता येईल. आम्लपित्ताचा त्रास होऊ लागला की रोग्यांना सोडा पिण्याची सवय असते. सोड्यामुळे वाढलेल्या पित्ताचं तात्पुरतं उदासीनीकरण होऊन तात्पुरतंच बरं वाटतं. पण ही सवय लावून घेणं चांगलं नाही. यापेक्षा अधिक पित्ताची निर्मिती होणं कसं टळेल याकडेच अधिक लक्ष पुरविलं पाहिजे. घरगुती उपाय. 1. पाणी प्या. पोटात दुखू लागलं किंवा खाल्ल्यावर त्रास होऊ लागला तर एक ग्लास कोमट पाणी प्यायला पाहिजे. दिवसभरात
कमीत कमी 10 ग्लास पाणी पोटात जाणं आवश्यक आहे.
2. आलं घातलेला चहा करून पिता येईल. कपभर चहात एक चमचा ताजा आलं घालून तो चहा घेणं फायद्याचं ठरतं. 3. छोटी दालचिनी किंवा 2 ते 3
वेलदोडे खाल्ल्याने पित्ताचा
त्रास कमी होतो. 4. जेवल्यानंतर लगेच झोपू नका. झोपण्यापूर्वी कमीत कमी 2 तास आधी जेवण झालं असलं पाहिजे. 5. ताजी चिरलेली मिंटची पानं गरम उकळत्या पाण्यात घालून काही वेळानंतर ते पाणी जेवणानंतर प्या. 6. लवंग चोखल्याने नैसर्गिकरित्या पित्त कमी होते. 7. जेवणानंतर बडीशेप खाणं उत्तम. त्यात अनेक पाचक घटक असल्याने जेवणानंतरच्या सेवनाने अपचनाचा त्रास होत नाही. 8. आम्लपित्ताच्या रुग्णांनी आपल्या जेवणामध्ये साजूक तुपाचा वापर भरपूर प्रमाणात करावा. तूप हे उत्तम पित्तनाशक असल्याने त्याचा या ठिकाणी चांगला उपयोग होतो. 9. कारले, कडवे वाल, मेथीची भाजी या चवीला कडवट असणाऱ्या भाज्याही अधूनमधून खाणे चांगले असते. 10. साळीच्या लाह्या, मनुका, अंजीर, खडीसाखर हे पदार्थ सेवन करणे. 11. फळांमध्ये शहाळ्याचे पाणी, नारळाचे दूध, आवळा, डाळिंब, सफरचंद, केळे, ऊस यांना अधिक प्राधान्य देणे. 12. उकळून गार, सामान्य तापमानाचे पाणी पिणे. पाणी उकळताना त्यात चंदन, वाळा, अनंतमूळ वगैरे शीतल हे सुद्धा पित्त संतुलनास मदत करते.
द्रव्ये टाकणे
13. तांदूळ, गहू, मूग ही धान्य, दुधी भोपळा, पडवळ यांसारख्या भाज्या खाव्यात. 14. भाज्यांमध्ये दुधी, तोंडली, घोसाळी, दोडका, भेंडी, कोहळा, पडवळ, परवर, चाकवत, पालक अशा पचायला हलक्या व शीतल स्वभावाच्या भाज्या निवडणे. 15. भाज्या करताना जिरे, हळद, धणे, कोकम, मेथ्या, तमालपत्र वगैरे मसाल्याचे पदार्थ वापरणे. 16. हिरव्या मिरचीऐवजी शक्यतो लाल मिरची, आले वापरणे हे सुद्धा पित्त वाढू नये म्हणून मदत करणारे असते. 17. शेंगदाणे किंवा कूट घातलेले पदार्थ जमल्यास खाऊ नयेत किंवा कमी खावेत. 18. स्थूल असल्यास आधी वजन कमी करा. व्यायाम करा. 19. पोट रिकामे असेल तेव्हा आम्लपित्ताची लक्षणे वाढतात. म्हणून सामान्यतः दर 3 तासांनी थोडा का होईना आहार घेणे आवश्यक आहे. पित्ताचा त्रास होत असेल तर त्या काळात आंबट, तिरवट, आंबविलेले पदार्थ वर्ज्य करावे.
20. पित्ताचा त्रास होत असेल तर लाल मटण खाणं कमी केलं पाहिजे. त्याऐवजी चिकन किंवा मासे खाल्ल्याने पित्ताचा धोका टाळता येतो. 21. चहा, कॉफी संपूर्ण बंद. दरदिवशी फक्त 2च कप घेऊन कॅफेनच्या सेवनावर नियंत्रण ठेवता येईल. 22. मेथी, वांग संपूर्ण बंद. 23. शक्यतो जगरण नाही झाल्यास झोपताना 1/2 कप गार दूध. सुतशेखर एक गोळी. 24. कमीत कमी 4 वेळा आहार. झोपायच्या आधी कमीत कमी 3 तास जेवण. 25. प्रत्येक घास नीट चावून खा. 26. शक्यतो मसालेदार पदार्थ कमी प्रमाणात खातो. 27. उपासाला जास्त प्रमाणात फलाहार आणि इतर पदार्थ कमी. 28. आंबवलेले पदार्थ, इडली, उत्तप्पा कमी. डोसा खाऊन पित्त वाढत नाही असं लक्षात आलंय. 29. वनिला आईस्क्रीमने खूप बर वाटत. जरा त्रास होतोय असं वाटल की लगेच आईस्क्रीम. 30. नाहीच बर वाटल तर 3 ते 4 ग्लास कोमट पाण्यात मीठ घालून प्यायच व उलटी काढायची. एकदा पित्त पडून गेल की बर वाटत. किमान 3 ते 4 महिने तरी. 31. तूर डाळीने पित्त होते, त्याऐवजी मूग डाळ वापरावी. 32. सकाळी दूध, जिलबी खाण्याचा पण पित्त कमी होण्यास उपयोग होतो. 33. आहारात पचायला हलके असणारे व त्याचबरोबर चवीला गोड, तुरट, कडू चवीचे लागणारे पदार्थ घ्यावेत. हे सर्व रस पित्त कमी करणारे आहेत. 34. जास्त तिखट, मसालेदार, आंबट पदार्थ वापरू नयेत. 35. खूप पोट भरेल एवढे जेवू नये. जेवल्यानंतर झोपू नये. 36. जास्त मीठ क्षार असणारे असे लोणची, पापडी पदार्थ टाळावे. 37. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दही अजिबात खाऊ नये. दही शरीरावर उष्ण परिणाम करणारं व त्यामुळे पित्ताचा त्रास वाढविणारा आहे, म्हणून ते पूर्ण बंद करावं. 38. तळलेले पदार्थ, मसालेदार, मांसाहारी पदार्थ खाऊ नयेत. 38. विरुद्ध अन्नाचा, प्रक्रिया केलेल्या पदार्थांचा, फास्ट फूडचा, बेकरीच्या पदार्थांचा, हवाबंद डब्यातील पदार्थांचा, कोल्ड्रिंक्सचा त्याग करावा.